हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीच ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजचं तुम्ही वातावरण बघत असाल तर मध्येच ऊन आहे, मध्येच आभाळ येत आहे, असं सगळं काहीसं चालू आहे. असो, त्यानंतर ना व्हिडिओला सुरुवात झाली ती दुपारनंतर. दुपारी सगळंच आवरून झालेलं होतं आणि शिवांशलाही स्कूलवरनं घेऊन आलेले. किचन सगळं क्लीन होतं आणि फक्त जेवण आपलं तेवढं बाकी आहे. पण त्याआधी ना आता उन्हाळा लागला आहे, भरपूर असं चटक्याचं ऊन पडतंय आणि सगळ्यांनीच माठ वगैरे काढलेच असतील. आता ना माझ्याकडे हा माठ आहे जो की दोन तीन वर्ष आरामात जातो आणि त्यानंतर नवीन घेते. हा मागच्या वर्षीच घेतलेला होता आणि त्याचं कारण होतं की नळ होता त्याला, कारण की घरात लहान मुलं आहे आणि लहान मुलं असले की बघू शकतात लगेच आला तो नळ चालू करण्यासाठी आणि त्याला बघायचं होतं की त्यात पाणी आहे की नाही. तर स्वच्छ असं म्हणजे मी हा ठेवलेलाच एका बॅ कॅरी बॅगमध्ये अशा पद्धतीने की जेणेकरून त्यात धूळ वगैरे जाणार नाही. तरी पण कसं असतं ना की घेतला ना आपण वापरायला काढायच्या एक दिवस आधी ना मस्त असं धुवायचा तो चांगला. आणि ना कधीही मातीचं भांडं म्हणजे मातीच्या कोणत्याही गोष्टी धुण्यासाठी अजिबात साबण किंवा लिक्विडचा वापर करायचाच नाही. तर या ठिकाणी तुम्ही थोडंसं जाडसर मीठ देखील घासून स्वच्छ करू शकतात. नारळाची वरची साल असते तिने देखील घासू शकतात, जेणेकरून मग आतमध्ये जे काही मातीचे कण असेल ते सगळे त्याने निघून जातील ज्यावेळेस आपण नवीन माठ आणतो त्यावेळेस. आणि जुना असतानाही तसंच. आता सध्या तरी माझ्याकडे काहीच अवेलेबल नव्हतं. मग मी काय केलं, मीठ होतं, मिठाने थोडंसं चोळलंय आणि त्यानंतर ना आता स्वच्छ आतून बाहेरून दोन ते तीन वेळा भरपूर पाणी घालून ना हा माठ मी स्वच्छ धुवून घेतला. हे स्टँड होतं माठ ठेवण्याचं. आता मी मोठंच आणलं, छोटं पण आहे, त्यावेळेस मी किचनवर ठेवत होते. आता माठ जर खाली असेल ना तर उन्हाळ्यात भरपूर असं मुलांना पाणी लागतं प्यायला, तर त्यांना जेव्हाही तहान लागेल ना नळ चालू करून ते पाणी घेऊ शकतात. आणि आपण नसलो ना तर मुलांचं पाणी प्यायचं राहून जातं आणि पाणी खूप गरजेचं असतं उन्हाळ्यात. तर म्हटलं चला यावेळेस थोडासा उंच स्टँड घेतला, त्यावरती असा माठ ठेवते. आणि सुरुवातीला आहे ना साधं जे पाणी आहे ना, फिल्टरचं नाही आहे, साधं पाणी आहे नळाचं, ते पूर्ण माठ असा भरून मी यामध्ये ठेवणार आहे एक ते दोन दिवस. सगळं पाणी व्यवस्थित त्यातून निथरलं पाहिजे, म्हणजे सगळं आतली धूळ वगैरे त्यातली निघून जाईल पाण्यासोबत. खाली पातेलं ठेवलेलं आहे, पाणी गळतं त्यासाठी. तर उन्हाळ्यामध्ये माठातलं पाणी पिणं खूप बेस्ट असतं. त्यानंतर ही छोटी मटकी आहे जी मी संक्रांतीसाठी, ज्याला कोणी सुगडे किंवा बोळके असंही म्हणतात, तर मटक्यामधलं दही बनवायला खूप मला आवडतं आणि छोटी छोटी मटक्यांमध्ये ना जेवताना दही खाणं खूप गरजेचं असतं, म्हणजे उन्हाळ्यामध्ये दही किंवा ताक. तर आमच्याकडे ना ताकापेक्षा दही खूप जास्त आवडतं. तर जेवताना छोटा एक मटका जरी आपल्यासोबत घेतला ना हा, तरी खूप मस्त असं दही आणि तेही मा मटक्यांमधलं म्हटलं ना त्याची टो टेस्ट खूप सुंदर लागते. ट्राय करून बघा एकदा. पण त्याआधी ना हे मी दोन ते तीन तासासाठी मस्त असे पाण्यात भिजवत घातलेले होते, जेणेकरून बघू शकतात पहिलं पाणी खूप खराब निघालं. असं मी दोन तीन वेळा केलं आणि याच्यातही मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे ते छान घासून घेतलं. आणि आता थोडंसं चांगलं पाणी पुन्हा भरून ठेवते थोड्या वेळासाठी, जेणेकरून ते पाणी त्यातनं निथरून जाईल आणि त्याची चव देखील छान येते. आणि नंतर ना यामध्ये मस्त असं लावलेलं दही तुम्ही यामध्ये घालायचं आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. हवं तेव्हा एक मटका घेऊ शकता आणि त्यातलं दही पिऊ शकता, खाऊ शकतात. खूप अप्रतिम लागतं. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता थोड्या वेळासाठी ना हे पाणी मी असंच ठेवते. आता दुपारच्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर जेवण झालेलं होतं बनवून, पण यावेळेस ना त्याआधी ना थोडंसं तुम्हाला हे दाखवते. आत्ता मागे म्हणजे पंधरा दिवस पण झाले नसतील, त्यावेळेस पूर्ण किचन यावेळे क्लीन केलं होतं आणि बघू शकतात काचेवरती पुन्हा धूळ साचायला सुरुवात होते. कारण की उन्हाळ्यामध्ये ना आपण मागचा दरवाजा, खिडकी हे सगळं ओपन करत असतो आणि त्यामुळे भरपूर धूळ येते. मग सारखं असं आता त्यावरती हात फिरवावा लागतो, कारण की कितीही क्लीन केलं आणि ही काच क्लीन नसली ना की लक्ष आपोआप तिकडे जातं म्हटलं. म्हणून मग आता अधूनमधून हे असं सारखं क्लिनिंग उन्हाळ्यामध्ये करावं लागतं, तेव्हाच ते काही आपल्याला घरामध्ये फ्रेश वाटतं. सो आता हे सगळं माझं क्लिनिंग झालं आहे आणि दुपारच्या जेवणात काय बनवणार आहे ते तुमच्यासोबत पुढे शेअर करते. तर आज बनवायचं होतं ना तंदुरी पनीर टिक्का आणि यासाठी ना पनीर देखील घरीच बनवलेलं होतं आणि यावेळेस आहे ना मस्त असं पनीर झालेलं आणि नॉर्मल जे, कारण की टिफिनला आणूसाठी बनवलं होतं तेच आता आम्ही थोडंसं खाणार होतो. शेपूची भाजी होती, चपाती. आणि विषय असा आहे की आता उन्हाळा म्हटलं ना की जेवणापेक्षा ना ऑदर काहीतरी खायची पण तशीच इच्छा होते आणि बऱ्याच दिवसापासून हे बनवायचं होतं. पनीर बघू शकता इतकं परफेक्ट झालेलं आहेत ना. आणि म्हटलं चला आता पनीर तंदुरी पनीर टिक्का, तर आपण हॉटेलमध्ये घ्यायला गेलो ना पाच पीस आपल्याला टू फिफ्टी रुपीजचे पडतात आणि म्हटलं आपल्याला घरी तितकंच सुंदर बनवता येऊ शकतं आणि येतं देखील आणि तितकंच सुंदर देखील झालेलं होतं. आता माझ्याकडे या याचा डायरेक्ट मसाला होता जे की आपण कोणत्याही याच्यासाठी वापरू शकतो, तर तो होता. आणि नॉर्मली आपण यामध्ये ना आलं लसूण पेस्ट, लिंबू, कॉर्नफ्लॉवर असेल तर ते आणि दही, त्याचबरोबर ती थोडंसं पनीर टिक्का मसाला, या सगळ्या गोष्टी छान मॅरिनेट करून करू शकतो. सो आता मोठे मोठे त्याचे काप करून घेते. आपल्याला शिमला मिरची आणि कांदा या सगळ्या गोष्टी या ठिकाणी लागणार आहे. आणि पनीरमध्ये भरपूर सारं प्रोटीन असतं, त्यामुळे पनीर खाणं तर चांगलीच गोष्ट आहे. पण नेहमी नेहमी आपण भाजी खाऊन देखील कंटाळतो आणि मग त्यावेळेस असं काहीतरी आपल्याला उपयोगात येतं, वेगळं काहीतरी बनवण्याची एक इच्छा असते, तीही कंप्लीट होते. आता तुम्ही म्हणाल तू रोज रोज रेसिपी शेअर करते, पण रेसिपी शेअर करते म्हणजे घरात तसं बनवते आणि मग माझ्याकडे असतं की चला तुमच्यासोबत देखील शेअर करूया. सो त्यामुळे मी शेअर करते आणि सगळ्या गोष्टी घरात देखील बनवता येऊ शकतात. सो आता पनीर बाउलमध्ये घालते. एका बाउलमध्ये आपल्याला घ्यायचं आहे दही, पण त्याआधी शिमला मिरची आपण कट करून घेऊया. तर कांदा वगैरे या ठिकाणी सगळं कट करून घेतला आणि त्यानंतर आता आपल्याला बनवायचं होतं याचं बॅटर. तर दही घेतलेलं होतं, आता तुम्ही कुठलंही दही घेऊ शकता, चितळेचं दही होतं या ठिकाणी. तर एका बाउलमध्ये दही घेतलं, थोडासा पनीर टिक्का मसाला आणि जे मिक्स व्हेजसाठी किंवा कोणत्याही आपण तंदुरी किंवा काहीही बनवण्यासाठी जो मसाला आपल्याकडे एक रेडीमेड मिळतो तो होता माझ्याकडे, तर यावेळेस तो वापरतोय. त्यामुळे मस्त असं लाल कलर पण त्याला आलेला आहे. तर दही छान मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये ना थोडंसं लिंबू घालायचं, लिंबामुळे थोडीशी आंबट आणि मस्त अशी एक टेस्ट येते. सो अर्धा लिंबू तरी यामध्ये टाकलेला आहे. आता जो मसाला घेतला आहे ना त्यामध्ये मीठ पण घालायची गरज नाही आहे, त्यामुळे मग अजिबातच बाकीचे म्हणजे धना जिरा पावडर आहे या सगळ्या गोष्टी ना यावेळेस मी अजिबात वापरल्या नाही, कारण की एक मसाला प्रॉपर याच्यासाठी बसणार होता. मग थोडासा पनीर टिक्का मसाला तो ॲड करते आणि जो मंचुरियन वगैरे आपण करतो तो एक मसाला आहे तो मसाला मी ॲड करते आणि बस इतकं इनफ आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये कांदा, शिमला मिरची आणि पनीर या सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्या त्यामध्ये मिक्स करून म्हणजे जसं की मॅरिनेट करून त्या स्टिकमध्ये लावायच्या आहे. सो अशा पद्धतीने आता करूया. थोडीशी कसुरी मेथी आहे ना ती देखील हातावरती क्रश करून त्यामध्ये ॲड करायची, जेणेकरून त्याने देखील टेस्ट खूप मस्त येते.
यामध्ये ना तुम्ही बटर किंवा तूप घालू शकता. तर माझ्याकडे साजूक तूप आहे, ते मी एक चमचा घालते, जेणेकरून त्याची टेस्ट खूप मस्त लागते आणि वेगळं असं वरतून त्यावरती काही घालायची गरज येत नाही. आणि हा tandoori paneer tikka masala खूप मस्त असा रेडी होतो. कढईमध्ये देखील करू शकतात, म्हणजे असं शालो फ्राय करतो आपण त्या पद्धतीने. तर माझ्याकडे स्टिक होत्या ज्या की तंदुरी वगैरे करतो त्या स्टिक आहेत ना, त्या स्टिकलाच लावून मी यामध्ये घालणार आणि त्यानंतर रोस्ट करणार आहे मस्तपैकी. सो टेस्ट आधी बघून घेते, कारण की मला मग मीठ वगैरे घालावे लागतंय की नाही, पण काहीही गरज नव्हती. खूप मस्त झालेले. आणि या ज्या स्टिक आहे ना, या मिशोवरनंच मागवलेल्या होत्या अशा पद्धतीने, ज्यामध्ये मी भरपूर वेळाना मशरूम देखील तंदुरी मशरूम बनवलं होतं. तंदुरी पनीर किंवा आणखी काही भाजायचं असेल ना, कांदा वगैरे, ते पण यावरती आपल्याला भाजता येतं. आता छानपैकी यामध्ये तन पनीर, कांदा आणि शिमला मिरची, कांदा आणि शिमला मिरची पनीरसोबत खाल्ल्यावरती तीही तितकीच अमेझिंग लागते, टेस्ट खूप मस्त लागते त्या आणि दोन्ही सोबत खाल्ल्यामुळे. सो त्यामध्ये कांदा आणि पनीर तुम्ही शिमला नक्की घालून बघा आणि तितकीच मग पनीर बघू शकतात, कलर देखील तितका सुरेख आलेला. तर अशा पद्धतीने सगळ्या स्टिकला मी आता तो पनीर आणि हे लावून घेते, म्हणजे सगळं आधी रेडी करून घेते, म्हणजे रोस्ट करायला पण हे होईल. आता रोस्ट करायची वेळ आली आणि नेमकी शिवांशला भूक लागलेली होती, त्याच्यासाठी पण मला काहीतरी बनवायचं होतं. बराच वेळ झाला. मग नंतर मी काय केलं, मिस्टर आले होते नेमकी त्याच वेळेस आणि त्यांच्यासाठीच हे सगळं बनवायचं चाललं होतं. तर त्यांनाच मी बोलले की तुम्ही छानपैकी हे रोस्ट करा, तोपर्यंत मग त्याच्यासाठी काहीतरी बनवते, कारण की तो त्याचं त्याच्यात तरी पोट भरणार नाही आणि तिखट असतं थोडंफार तरी, त्यामुळे तो तितकंसं खाणार नाही. आणि इथं आमची बडबड काहीतरी चालू होती, कुठला तरी टॉपिक चालू होता आणि मग ते ऐकता ऐकता त्यांचं काम चाललं होतं आणि शिवांशची पण मध्ये मध्ये लुडबुड चालूच होती. आणि त्यांना या गोष्टींना करायला मस्त असे जमतात, कारण की आमचं हॉटेल होतं आणि त्यामुळे त्यांना या गोष्टी करायला आवड पण आहे. तंदुरी म्हणजे चिकन वगैरे रोस्ट करणं या सगळ्या गोष्टी करायला आवडतात. आणि बघू शकता दिसायला पण काय सुरेख दिसतंय, इतकं मस्त आणि टेस्ट पण तितकीच मस्त झालेली होती. सो आपल्या तंदुरी paneer tikka masala या ठिकाणी रेडी आहे. आता आम्ही जेवण करतो, सोबत हे पण एन्जॉय करतो. आणि आज होती ऑस्ट्रेलिया भारतची मॅच, फायनली आपण जिंकलो आणि अशीच दुपार गेली मॅच बघता बघता. त्यानंतर ना संध्याकाळी चार पाचच्या वेळेस आहे ना, असंही उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात जर ग्रेप्स खायचे असेल ना, तर एक ते दोन तास आधी पाण्यात भिजवून ठेवायचे आणि त्यामध्ये मीठ टाकायचं, जेणेकरून तितकं सगळं काही केमिकल त्यावरती लावलेलं आहेत ना, तर केमिकल पण निघून जातं आणि ग्रेप्सही खायला छान वाटतात. या ठिकाणी मटक्यामध्ये लावलेलं दही बघा मस्त असं सेट झालंय आणि खूप सुंदर होतं ते खाण्यासाठी. त्यानंतर ना उन्हाळ्यात कधीही बाहेरून आलं ना तर गूळ खात जायचं, कारण की गुळामध्ये खूप भरपूर असे गुण आहे. आणि जुन्या काळात पण ना कोणीही घरी आलं ना की त्यावेळेस गूळ पाणी द्यायची पद्धत होती, कारण की गुळामध्ये एनर्जी असते. बाहेरून आल्यावरती जो आपल्याला एनर्जी जाते तर तो ती एनर्जी आपल्याला गुळामधून मिळत असते. त्यामुळे गुळ अशा ठिकाणी ठेवायचा की येता जाता मुलांनी तो खायला पाहिजे. आणि भरपूर ज्यांच्या शरीरात उष्णता आहे ना तर त्यांच्यासाठी सब्जा किंवा चि किंवा चिया सीड या दोघांपैकी एक तुम्ही घेऊ शकतात. आपल्यासाठी मोस्टली आपल्या गावाच्या पद्धत सगळ्यांना माहीत असलेलं गोष्ट म्हणजे सब्जा, जो पाण्यात भिजवून तुम्ही घेऊ शकतात, सरबतमध्ये टाकू शकतात. मग लिंबू जे आहेत ना, तर जसं मागे दाखवलं लिंबाची मी पावडर पण करून ठेवली. सब्जा पण बघा मस्त असं झालेला आहे. लिंबू पाणी प्लस सब्जा असं तुम्ही घेऊ शकतात.